आदरणीय प्रदीपदादा गारटकर आणि व्यासपीठावर सर्व संघटनेचे प्रमुख आदरणीय गणपतराव फुलोडे, आदरणीय संजयराव काळेसाहेब आणि सर्वच बाळासाहेब केदारी, भाऊसाहेब देवाडे, पंचायत समिती सभापती, आपले जुन्नर शहराचे गटनेते फिरोजभाई पठाण, आदरणीय पांडुरंग पवार साहेब, उज्ज्वलाताई शेवाळे, सुप्रियाताई लेंडे, आमच्या जिल्हाध्यक्ष इथं आले, महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष अपंग सेलच्या ताई इथं आलेल्या आहेत, जिल्हाध्यक्ष पुष्पाताई आणि सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनी आणि माझे पत्रकार बांधव, अधिकचा वेळ घेणार नाही, पण आजच्या मिटिंगला इथं इतर पक्षाच्या मिटिंगच्या व्यतिरिक्त कोण कोण आले ते मी सगळ्यांचे चेहरे पाहिलेले. आता आपसुकच आता निवडणूक आहेत, निवडणुकीची चाहूल आहे आणि त्याच्या अनुषंगाने पक्षाची काय भूमिका आहे, कशा कशा रणनीत्या पुढे चालल्या आहेत हे मी त्याच्यामुळं गर्दी होणं आपसुकच आहे. आता जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुका येत्या काही दिवसात जाहीर होणार आहे. उद्या परवा नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होणार आहे. नगर परिषद जुन्नरमधल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची संघटनेची मीटिंग जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा गारटकरांनी घेतली. त्यांनी आवाहन केलं की जे जे इच्छुक असतील त्या इच्छुकांनी शहर अध्यक्ष पापासेठ खोत आणि माझ्याकडे इथं सुपूर्द करायला सांगितलं. मला सर्वांना आवर्जून सांगायचं की जुन्नर शहरामधले वीस जागा आणि नगराध्यक्षाची जागा याच्याकरता इच्छुकांचे अर्ज आलेले सगळ्याच्या सगळा कुठला पक्ष असतो तो फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. कारण हा विश्वास हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती आहे, दादांच्या प्रती आहेत आणि आपण आजपर्यंत काम केलं त्याच्या प्रती आहे. गटाची स्थापना झाली जिल्हा परिषदेचे, आरक्षण पडलं आणि आरक्षण पडल्यानंतर तिथल्या पुढच्या आठ दिवसातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ह्या तालुक्यातला एकमेव पक्ष आहे की ज्याच्याकडं प्रत्येक गटामध्ये दोन दोन तीन तीन, प्रत्येक गणामध्ये दोन दोन तीन तीन इच्छुकांची संख्या ऑलरेडी मला भेटून सुद्धा गेली आणि त्यांनी असे पोस्टर लावायला पण सुरुवात केलेली आहे. असे बऱ्याच ठिकाणी एक तर म्हणले फिक्स उपसभापती असं एक पोस्टर पाहिलं आणि मग ठीक आहे, आता उमेदवाराचा तो अधिकार आहे. प्रदीप दादा, मला तुम्हाला इथं सांगायचं आहे, आपल्याला आघाडी करायची, युती करायची, काय करायचं, आपल्या पक्षातच एवढी इच्छुकांची संख्या आहे तर प्रत्येकाला न्याय कसा द्यायचा हा आपल्यासमोर खरं तर पक्ष आहे. कोणाला उमेदवारी द्यायची आणि कोणाला बसवायचं हा प्रश्न आहे. सर्वच ताकदीचे आहेत, पण सामंजस्याने आपण भूमिका पुढे घेणार आहे. मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतोय की जुन्नर तालुक्यातली नगरपालिकेची निवडणूक, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्वबळ आणि स्वतंत्र लढण्याची क्षमता आहे, तयारी आहे आणि त्या दृष्टीने वाटचाल सुद्धा करत आहे. जर काही ठिकाणी तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही लोक आमच्या तालुका अध्यक्षांना भेटतात, संजयराव काळे साहेबांना भेटतायत, त्याच्यातून जर काय ऍडजस्टमेंट करायची ठरली तर दादांची परवानगी घेऊन तशी करायला पण काही हरकत नाही. पण सन्मानाने, मानाने, निष्ठेने जो आजपर्यंत पक्षाबरोबर राहिला त्यालाच पुढे घेऊन जायची या तालुक्याचे नेतृत्व म्हणून ही माझी जबाबदारी आहे आणि त्यातून आपण पुढे जाणार आहे. अजून एक गोष्ट आवर्जून सांगतो, अजूनही एकाचीही उमेदवारी फिक्स नाही. बरेच जण सांगतात की मला अमुकनी सांगितलं, यांनी सांगितलं, काही संघटनेमधलेच पदाधिकारी काही ठिकाणी मेळावा घेऊन किंवा काही ठिकाणी असेल त्यांनी जाहीर सुद्धा केलं की हा राष्ट्रीय उमेदवार, तसं काही झालेलं नाही.